मॅडम, अभय योजनाची डेट वाढवली, काय सांगणार?
नमस्कार, मी नीलम चंद्रकांत कदम, करनिर्धारक व संकलक, उल्हासनगर महानगरपालिका. सर्व उल्हासनगरवासियांना कळवण्यात येते की दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस ते सव्वीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत शंभर टक्के मालमत्ता करावरील विलंब शास्ती माफ करण्याकामी अभय योजना लागू करण्यात आली होती. सदर अभय योजनेस माननीय आयुक्त तथा प्रशासक श्री अजित शेख साहेब व माननीय अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर साहेब यांनी दिलेल्या निर्देशानुसार दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तरी उल्हासनगर शहरातील सर्व मालमत्ताधारकांना विनंती करण्यात येते की या सुवर्ण संधीचा जास्तीत जास्त फायदा घेऊन थकीत कराचा भरणा करून उल्हासनगर महानगरपालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.